पौर्णिमेला सेवा काय, उपाय काय आणि सत्यनारायण कधी, हे आज आपण बघणार आहोत. 11 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी संध्याकाळी 6:55 पौर्णिमा तिथी सुरू होत आहे. त्याचबरोबर बुधवारी संध्याकाळी 7:52 सॉरी 7:22 संपत आहे. तर बघा, पौर्णिमेचा व्रताचा दिवस म्हणजे उपवासाचा दिवस हा 12 फेब्रुवारी असणार आहे. पण सत्यनारायणाची पूजा ही तुम्ही 11 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी संध्याकाळी 6:55 सुरू होत आहे, तर त्यानंतर तुम्ही करू शकता. किंवा मग बुधवारी 12 फेब्रुवारीला 7:22 आतमध्ये देखील तुम्ही करू शकता. बघा, या दिवशी भगवान विष्णूंची किंवा शिवाची पंचोपचार पद्धतीने पूजा करा आणि सत्यनारायण कथेचं पठण करा. त्याचबरोबर या दिवशी उपवास करण्याला आणि दानाला देखील महत्त्व आहे. सत्यनारायणची पूजा बघा, सत्यनारायणची पूजा म्हणजे माता लक्ष्मी प्रसन्न. तर मी तुम्हाला अजून एकदा सांगते, तुम्ही मंगळवारी 6:55 संध्याकाळच्या वेळी आपण प्रदोष व्रतमध्ये पूजा करत असतो, तर मंगळवारी 6:55 आणि बुधवारी 7:22 आधी अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही दिवसांमध्ये तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही त्या टायमिंगमध्ये पूजा करू शकता, पण प्रदोष काळात. त्याचबरोबर बघा, तुम्हाला सांगते, माघ पौर्णिमा हा दिवस खूप जास्त शुभ मानला जातो. या दिवशी गंगा स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण गंगेवर जाऊन स्नान करू शकत नाही, पण आपल्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. त्याचबरोबर या दिवशी असं म्हटलं जातं, शुभमुहूर्तावर प्रदोषकाळी योगानुसार पूजा केल्याने म्हणजेच सत्यनारायण भगवानांची पूजा केल्याने पापांचा नाश होतो, तर जीवनात सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. त्याचबरोबर बघा, या दिवशी उपाय केला जातो, म्हणजे हा जो उपाय आहे हा तुम्ही 3 पौर्णिमा करू शकता. तर तुम्ही सुख, शांती, आरोग्य, समृद्धी यासाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या घरासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 2 मातीच्या पंती लागणार आहेत. मातीच्या 2 पंती, त्यामध्ये तिळाचं तेल आणि खोबऱ्याच्या तेलामध्ये भिजवलेली कापसाची वात. वात जी आहे ती कापसाची असावी, खोबरेल तेलात भिजवलेली असावी. 2 मातीच्या पंतींमध्ये तिळाचं तेल असावं. आलं असेल लक्षात? बघा, तुम्हाला 3 पौर्णिमा हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला 11 11 अक्षदा त्या दिव्यांमध्ये टाकायच्या, म्हणजे एका दिव्यात 11, दुसऱ्या दिव्यात 11. तर अक्षदा ह्या लाल करून घ्यायच्या आहेत कुंकवाने, 11 11 टाकायच्या. त्यानंतर तुम्हाला एक लवंग या दिव्यात, एक लवंग त्या दिवसात, अशा एक एक लवंग दोन्ही दिव्यात टाकायच्या. त्यानंतर भीमसेनी कापराचा एक एक तुकडा, एक तुकडा या दिव्यात, एक तुकडा त्या दिवसात, असं 2 दिवे तयार करून घ्यायचे आहेत. बघा, दोन्ही दिव्याला प्लेट घ्या खाली, त्यावर थोडेसे तांदूळ टाका प्लेटमध्ये, त्यावर हळदी कुंकू आणि त्यावर एक दिवा. दुसरी प्लेट घ्या, दुसऱ्या प्लेटमध्ये पण तांदूळ, हळदी कुंकू आणि दिवा. अशा 2 दिवे तयार केल्यानंतर एक दिवा आपली सकाळची, म्हणजे हा तुम्ही 12 तारखेला करू शकता हा उपाय तुम्ही, किंवा मग बुधवारी करू शकता. बुधवारी 12 तारखेला करू शकता. सकाळी तुमची पूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्ही देवाची पूजा झाल्यानंतर सकाळीच तुम्ही एक दिवा देवाजवळ लावायचा आहे. देवाच्या म्हणजे आपला जो देवारा आहे देवाऱ्याकडे तोंड करून तो दिवा लावायचा आहे. दुसरा दिवा उचलायचा, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे पूर्वेला तोंड करून. दिव्याचं तोंड हे पूर्वेलाच झालेलं असावं. बघा, तिथे तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. त्यानंतर तुमच्या घराचा दरवाजा कुठल्याही दिशेला असू द्यास, म्हणजे उत्तरेला असेल, पश्चिमेला असेल, तुम्हाला तुमच्या घराकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर नांदू दे. नमस्कार करायचा आहे. माझ्या घरातली नकारात्मकता बाहेर जात आहे, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येत आहे असं तुम्हाला मनामध्ये बोलायचं आहे. पण आपला चेहरा हा आपल्या घराकडे असावा, मग ते कुठलीही दिशा असू द्यात. झालं. ही सेवा तुम्ही 3 पौर्णिमा करू शकता. या दिवशी तुम्हाला सेवा काय करायची से सांगते. बघा, भगवान विष्णूंची सेवा करावी म्हणजे माता लक्ष्मी प्रसन्न होते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचबरोबर कुलदेवतेचा टाक असेल, फोटो असेल, टाक असेल तर पंचामृताने वगैरे आंघोळ स्नान वगैरे करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चनाला नवार्णव मंत्राचा जप करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन तुमच्या कुलदेवतेच्या टाकावर करू शकता. त्याचबरोबर तुम्ही श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर महालक्ष्मी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसुक्त म्हणून तुम्ही करू शकता, महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. बघा, आपल्याला जेवढी सेवा जमेल तेवढी या दिवशी करायची असते. त्याचबरोबर अभिषेक तुम्ही आवर्जून करू शकता. माता लक्ष्मीची सेवा करण्याआधी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करा म्हणजे माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तर पौर्णिमेला सत्यनारायण तुम्ही आवर्जून करा. याचा खूप चांगला अनुभव खूप लोकांना आलेला आहे. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून तुम्ही खीर दाखवू शकता. तुमच्याकडे जर तांदळाची खीर फक्त पितृपक्षात केली जात असेल तर तुम्ही कुठल्याही म्हणजे रव्याची खीर, शेवयाची खीर करू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्हाला सेवा काय करायची आहे तर व्यंकटेश स्तोत्र तुम्ही एक वेळा म्हणू शकता. श्रीसुक्त 16 वेळा येत असेल तर अतिउत्तम, नसेल तर एक वेळा तुम्ही म्हणू शकता. विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा आणि नवार्णव मंत्र 16 वेळा आणि एक माळ आपल्या स्वामींची म्हणजे आपल्या गुरूंची तुम्हाला करायची असते. आता बघा, आपल्या देवाऱ्यामध्ये कवड्या ठेवलेल्या असतात तर त्या कवड्या आपण नवरात्रामध्ये पौर्णिमेला चांगल्या दिवशी अभिमंत्रित करत असतो. तर तसंच माघ पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे तुम्ही बुधवारच्या दिवशी ह्या कवड्या तुम्ही पिवळ्या करून हातामध्ये घ्यायच्या, उजव्या हातामध्ये. आणि ह्या ज्या स्क्रीनवर तुम्हाला मी सांगितलं आहे, ज्या सेवा तुम्हाला सांगितलं आहे, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, तर हे तुम्ही श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र हे सगळं म्हणून उजव्या हातामध्ये घ्यायच्या, हे सगळं म्हणायचं, अभिमंत्रित करायच्या आणि परत आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायच्या. बघा, याने तुम्हाला खूप खूप चांगला अनुभव येईल. जेवढी जास्तीत जास्त तुम्ही विष्णूंची सेवा कराल तेवढी माता लक्ष्मी प्रसन्न होईल. ह्या कवड्या तुम्ही अभिमंत्रित करून ठेवू शकता. बघा, व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक नक्की करा आणि माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा आवर्जून करा. जय श्रीराम, रामकृष्ण हरी.